आहे. त्यामध्ये माजी सभापती रामराजे नाईकांच्या घरी आता पोलीस पोहोचलेले आहेत आणि चौकशी करतात. खरं तर समन्स आधीच बजावलेलं होतं. आपण कशा पद्धतीने बघताय असं?
नाही, मुळातच तो सगळा प्रकार आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. माध्यमाच्या माध्यमातूनही आपण काही गोष्टी समोर आलेल्या आहेत. यामध्ये एवढं मोठं षडयंत्र करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थानं एखाद्याचा राजकीय किती द्वेष करावा याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. म्हणजे यांनी आजपर्यंत असे अनेक पॉलिटिकल नेत्यांना संपवण्याचं काम केलं, अनेक नवीन नेतृत्व संपवण्याचं काम केलं आणि माझ्याही पाठी गेल्या 17 वर्षापासून हा संघर्ष होता आणि याचा आता अगदी कळस गाठला होता यावेळी जेव्हा मंत्रिपदाची माझी शपथ झाली आणि मी काम चालू केल्यावर. आणि त्याचा परिणाम आपण बघितला असेल की काहीतरी षडयंत्र करायचं आणि त्यातून बदनाम करायचं आणि आपल्या विरोधकांना संपवण्याचा घाट त्यांनी घातला होता. आणि अनेकदा असं होतं की जेव्हा आपण दुसऱ्यासाठी खड्डा खोदतो तेव्हा आपल्यासाठी आपोआप तयार होतो आणि ती परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. आयुष्यभर ज्या शकुनी मामाचं काम केलं, आता परिस्थिती उलटी झालेली आहे आणि आता सगळ्याच गोष्टी समोर आलेल्या आहेत. अनेक त्यांचं मोबाईलवर झालेलं जे कॉल रेकॉर्डिंग आहे ते समोर आलं आहे, अनेक गोष्टी त्यातून समोर आल्या आहेत, षडयंत्र समोर आले, कशा पद्धतीनं प्लॅन होता हे समोर आलेलं आहे, पैसे कुणाकडे पाठवा हे आलेलं आहे, पैसे कुणी द्यायचे हे आलेलं आहे. आणि या तपासाच्या अनुषंगानं पोलीस त्यांच्या घरी गेले असतील आणि तपास करतील.
खरं संजय राऊत जे सकाळी बोलतात त्याच्यावरती दिवसभर माध्यमांमध्ये चर्चा होते, संपादकीय तर त्याच्यावरती चर्चा होते. आता त्यांचं पुस्तक येत आहे त्यावरही अर्थात चर्चा होते, पण वेगवेगळे दावे केलेत. अमित शहांना मदत केली बाळासाहेब ठाकरे.
मग संजय राऊतच्या <laughs> बद्दल आपण अधिकचं काही बोलावं असं मला वाटत नाही, कारण आपण सगळा महाराष्ट्र त्यांना ओळखतो आणि त्यामुळे त्यांना कोण गांभीर्याने घेत नाही आणि पुस्तकही कोण गांभीर्याने घेणार नाही.
तर नरेंद्र मोदींबद्दल देखील ते म्हणालेले आहेत की शरद पवारांनी नरेंद्र मोदींना मदत केली, गोधरामध्ये त्यांना अटक होणार होती, मात्र शरद पवारांनी ती अटक थांबवली, अशा पद्धतीचं विधान आहे.
आता कोणी कोणाची अटक थांबवली हे एकदा उद्धव ठाकरे साहेबांना जाऊन विचारा, याच्यापेक्षा अधिकचं मला काही बोलायचं नाही.
भाऊ, खरं तर काल तुम्ही तलाव काय कसा हा सगळा संघर्ष होता काय?
नाही, माण खटाव.